गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत आगामी काळामध्ये येणाऱ्या एका महिन्यामध्ये नवीन कोणकोणत्या जाहिराती ग्रुप बी आणि ग्रुप सी तसेच ग्रुप डी च्या पण नवीन जाहिराती कोणत्या विभागाच्या येणार आहेत याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, यामध्ये आपण आगामी जाहिराती म्हणजे दोन हजार पंचवीस नवीन सरकार येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये स्थापन झाल्या, नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर सर्व जाहिराती येणार आहेत. आपण जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आरटीआय टाकला होता त्यामार्फत मिळालेली आहे. त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन बॅच दोन हजार पंचवीस स्टार्ट झालेली आहे. सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे दोन्ही पदाकरिता. यामध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. तसेच जे विद्यार्थी टीईटी क्वालिफाय होणार आहेत त्यांच्याकरिता टेट बॅच दोन हजार पंचवीस सर्व विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच उपलब्ध आहे. या दोन्ही बॅचची जी फी आहे पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. तर ठीक आहे, जास्त वेळ न घेता आपण जो जाहिराती येणार आहेत त्याविषयी माहिती बघूया. नवीन सरळ सेवा जाहिराती ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी यामध्ये सर्वात प्रथम येणारी जाहिरात आहे नगर परिषद किंवा नगरपंचायत ग्रुप सी ग्रुप डी याच्या तीन हजार पदाची जाहिरात येणार आहे. त्यानंतर वित्त आणि लेखा कोषागार विभाग या डिपार्टमेंटचे आठशे सात पदाची आरटीआय मार्फत आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे चार कृषी विद्यापीठ आहेत यामध्ये परभणी, अकोला, राहुरी आणि दापोली या ठिकाणचे कृषी सहाय्यक असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आहे, पशु पशुधन पर्यवेक्षक या सर्व पदांचा या कृषी विद्यापीठाच्या जाहिरातीमध्ये समावेश आहे. त्यानंतर आहे महाबीज महामंडळ अकोला या ठिकाणी त्या मंडळची पण जाहिरात येणार आहे. त्याच्यानंतर वखार महामंडळ वेअरहाऊसेस त्या ठिकाणची. त्यानंतर ज्या मनपा आहेत यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, संभाजीनगर, ठाणे महानगरपालिका, अमरावती आणि नाशिक. आतापर्यंत एवढी आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे ज्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. यामध्ये कोणकोणते पद असणार आहेत? सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, आरोग्य सेविका, ठीक आहे, या सर्व पदांचा या महानगरपालिकेच्या जाहिरातीमध्ये समावेश असणार आहे. तर तुम्हाला आता येणाऱ्या कालावधीमध्ये जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर लगेचच त्याचा दोन ते तीन महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे. त्याकरिता तुम्हाला अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर लगेचच तयारीला लागायचं आहे. तसेच आपण सांगितल्याप्रमाणे मुंबई मनपा जे क्लर्कची एक्झाम सांगत होतो डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे, त्याचं पण टाइम टेबल आलेला आहे. दोन ते बारा डिसेंबर या दरम्यान एक्झाम होणार आहे. त्यानंतर निरीक्षक या पदाची पण डेट आलेली आहे एक्झामची, त्याचे एकूण किती अर्ज आलेले आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आयसीडीएस आयुक्तालय पुणे या ठिकाणी दोनशे छत्तीस पदाची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये पर्यवेक्षक अधिकारी ज्या महिलांनी अंगणवाडी सुपरवायझर फॉर्म भरलेला नसेल किंवा काही कारणास्तव त्यांचं पेमेंट झालेलं नाही त्यांच्याकरिता यामध्ये ग्रुप बी ची ग्रुप बी चं पद आहे पर्यवेक्षिका अधिकारी. दोन्ही पदाची तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. पंचवीसशे रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. तर जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रम नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. अजून दुसरी समाज कल्याण निरीक्षक किंवा वरिष्ठ कल्याण समाज कल्याण निरीक्षक असेल, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखक या सर्व पदाचा समावेश. तसेच महिलांकरिता गृहपाल, त्याला आपण अधीक्षक किंवा वार्डन असं म्हणतो, सेपरेट त्र्याण्णव जागा आहेत, याची पण डेट एक्सटेंड झालेली आहे. तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तसेच आदिवासी विभाग सहाशे दोन पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याची पण अप्लिकेशन अप्लाय करण्याची डेट तीस नोव्हेंबर वाढलेली आहे. ज्यांचा कोणाचा फॉर्म भरायचा बाकी असेल समाज कल्याण आणि आदिवासी विभागाचा, त्यांनी सर्वांनी लगेचच फॉर्म भरून घ्यायचा आहे. या बॅचची जी फी आहे अगदी कमी शुल्क आहे, पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. सेम वैशिष्ट्ये आहेत जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण सोबत आपण topic wise M C Q plus video download करण्याची सुविधा. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये देण्यात येणार आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच सबस्क्राईब करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.